उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त नौपाडा विभाग शिवसेनेतर्फे शिवसेना आपल्या दारी या योजनेचा शुभारंभ ज्येष्ठ शिवसैनिक भास्कर पाटील यांच्या हस्ते करण्यात आला. अभिनय कट्ट्याचे संस्थापक किरण नाकती यांच्या संकल्पनेतून चालू करण्यात आलेल्या या योजनेमध्ये शिवसैनिक हे नौपाडा येथील सर्व रहिवाशांच्या घरी जाऊन शासकीय योजना आणि त्यांना होणारे फायदे याची सविस्तर माहिती देणार आहेत. तसेच त्या नागरिकांना कोणती मदत हवी असेल तर ती करण्यात येणार आहे. तसेच ठाणे स्टेशन येथे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त लाडूंचं वाटप देखील करण्यात आलं. यावेळी नागरिक रेल्वे येथे साफसफाई करणारे कर्मचारी, रिक्षा ड्रायव्हर यांना लाडू वाटप करण्यात आले. यावेळी किरण नाकती यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितले की यावेळी मोठ्या प्रमाणावरती शाखा प्रमुख, कार्यकर्ते व नागरिक उपस्थित होते. तर शिवसेना नौपाडा विभागातर्फे शिवसेना आपल्या दारी या योजनेचा शुभारंभ करण्यात आला असून जास्तीत जास्त नागरिकांनी याचा लाभ घ्यावा असं आवाहन यावेळी करण्यात आलेलं आहे.
अण्णा, अण्णा समोर.
इकडे बघा अण्णा.
अण्णा इकडे. मित्रा.
वाढदिवसानिमित्त परिसरातील ठाणे स्टेशन परिसरात लाडू वाटप कार्यक्रम.
महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आणि शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेबांचा आज जन्मदिवस आहे आणि 60व्या जन्मदिनानिमित्त शिवसेना नौपाडा विभागाच्या वतीनं शिवसैनिक आपल्या दारी या योजनेची सुरुवात आम्ही करतोय. हा शिवसैनिक प्रत्येक वेळेला दिवस रात्र कार्य करतच असतो, परंतु नौपाडासारख्या विभागामध्ये काही गृहसंकुलं अशी आहेत की प्रत्येकजण खाली उतरून शाखेमध्ये वगैरे जाऊ शकत नाही, त्यामुळे ज्येष्ठांची संख्या जास्त आहे. त्यामुळे प्रत्येक शिवसैनिक हा प्रत्येक घराघरामध्ये जाऊन जी काही सेवा असेल, मग ती वैद्यकीय सेवा असेल, शासकीय योजनांबद्दलची माहिती असेल, इतर कोणत्याही प्रकारची आपत्कालीन परिस्थिती कुठली आली तर शिवसैनिक हा घरोघरी जाणार आहे, त्याची माहिती घेऊन त्यांना सेवा देण्याचं काम आजपासून सुरू करणार आहे. दिवस रात्र शिवसैनिक काम करतच असतो, पण या योजनेच्या माध्यमातून प्रत्येक घरामध्ये जे काही कुठलं मला असं वाटतं त्यांची काही अडचण आहे, समस्या आहेत, त्या जाणून घेतल्या जातील. आणि या माध्यमातून दुसरा एक उपक्रम म्हणजे आम्ही लाडू वाटपाचा कार्यक्रम आज इथे केला स्टेशनला. मग ते रिक्षा चालक असतील, आमचे कर्मचारी असतील, इतर सगळे, त्यांना सगळ्यांना प्रवाशांना लाडू वाटपाचा कार्यक्रम केलेला आहे. आणि या प्रसंगी आपण बघतोय की भास्कर पाटील साहेब आहेत, आमचे अण्णा, जे ज्यांच्या मार्गदर्शनाखाली नौपाडा विभागामध्ये आम्ही अनेक वर्ष कार्य करतोय. त्यानंतर ठाणे शहर सचिव बाळा गवस असतील, आमचे सगळे शाखा प्रमुख, उपविभाग प्रमुख असतील, महिला पदाधिकारी आहेत, सगळ्या लाडक्या बहिणी आज रस्त्यावर उतरलेल्या आहेत. त्यामुळे मला असं वाटतं शिवसेना नौपाडा विभागाच्या माध्यमातून नौपाडा विभागामध्ये खऱ्या अर्थानं शिंदे साहेबांनी जे काही नेमून दिलंय ते काम करण्याचं काम आम्ही करतोय. आगे बढ़ो शिवसेना, शिवसेना, हिंदू हृदय सम्राट श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांचा, धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा.